आज दिनांक 18/5/2025 आपण पाहत आहे की हे जे पाण्याचे लोट म्हणजे नदीचं स्वरूप आलेलं आहे. जालन्यातील सर्वात मोठा चौक मामा चौक आणि जे की जालन्याच्या पूर्ण जिल्ह्याचा जावक यावकचा सर्व संपूर्ण व्यापाऱ्यांचा हा मोठा चौक आहे. आणि या चौकामध्ये पाहत आहे की आज पावसाळा लागलाही नाही तरी या ठिकाणी नदीचं लोट चालू आहे. या ठिकाणी पूर्ण नाल्याचं पाणी जे की व्यापाऱ्यांना अतिशय त्रासदायक आणि व्यापाऱ्यांच्या जे बाहेरून लोक येते, जसं का लगनसराई आहे, या लगनसराईमध्ये बाहेरून महिला, बालक सगळे पूर्ण महिला सगळ्यांचा व्यापाऱ्यांकडं जोर असतो की लग्नाची खरेदी वगैरे करतात. आणि आज ह्या अवकाळी पाण्यामध्ये आपण पाहू शकता की जालन्याचे काय हाल आहे. या हालला कारणीभूत असलेले फक्त स्वच्छता निरीक्षक आणि या विभागाला प्रत्येक वेळेस वारंवार तक्रार देऊन सनी अशोक लोंढे हे लाभले जाते, ही मोठी शोकांतिका आहे. जालना नगरपालिकेची महानगरपालिका झाली, परंतु हे काही कुठंही अद्यापपर्यंत नगरपालिकेला आयुक्तांनी कुठं लक्ष देऊन सनी याला काही पाठपुरावा करून सनी बी आम्ही अद्यापपर्यंत याचा मार्ग निघालेला नाही. आणि ह्याची तकलीफ पूर्ण व्यापाऱ्यांना आणि जे <clears throat> गोरगरीब जनतेला आहे, याच्यामुळं संपूर्ण या भागातील आरोग्य धोक्यात आहे. आणि असं असताना तगत आयुक्त साहेब झोपीचं सोंग घेत आहे. एवढं असताना वारंवार तक्रार देऊन सनी इथले अधिकारी फक्त त्या अशोक लोंढेला वाचवायचा प्रयत्न करत आहे. आणि आपण पाहत आहे की हे जसं परिसर आहे, जसं हे धार्मिक स्थळ मामा चौकातील सर्वात मोठं जे बिलाल मस्जिद म्हणून जणी तिथंसुद्धा नालीच्या पाण्याने भरलेलं आहे, जे की धार्मिक स्थळाला जाण्याकरिता लोकांना इतका भयंकर त्रास होत आहे की नालीच्या पाण्यातूनच जाणं पडतं. हे आपण प्रत्यक्ष रूपे पाहत आहे. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून माननीय जिल्हाधिकारी साहेबांना विनंती करतो की याच्याकडे आपण पावसाळा अजून सुरुवात पण नाही झाला, अजून लागला पण नाही, माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी याच्याकडे लक्ष देऊन सनी जालन्यात विशेष मोहीम लावावी ही विनंती करतो.
काय नाव आपलं?
गणेश उत्तमराव लुटे.